सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मी मारुती सपकाळ आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे हा व्हिडिओ. मी माझ्या शेतातील आहे आणि मी सध्या गावी आलेलो आहे आणि माझ्या शेतामध्ये काय काय आहे आणि कसे काय जुगाड केले आहे माझ्या वडिलांनी ते सर्व तुम्हाला दाखवत आहे. ठीक, तुम्हाला आता हा आवाज येत असेल पहा. हा आवाज कशाचा आहे ऐकला? तर तो आवाज पाहण्यासाठी तुम्हाला मी परत त्या आवाजाच्या दिशेने कॅमेरा करतो. दिसत असेल तुम्हाला, हा आहे शाळू. शाळू उन्हाळी शाळू आहे हा. तर तुम्हाला वरती एक डब्बा लटकवलेला दिसत असेल आणि त्या डब्याचा आवाज करकर म्हणजे वाघाच्या आवाजासारखा सर्वसाधारण येतो. त्यामुळे इथे जंगली प्राणी म्हणजे पक्षी किंवा इतर प्राणी येत नाही असं हे बनवलेलं आहे. पहा, इकडे पण येतो आवाज. आणि हे माझे शेतामधील आंबे दिसतात का? हे आंबे आहेत. असे खूप आंबे लागले, तुम्हाला हाताने काढून खाऊ शकता असे आंबे आहेत. पहा, आता थोडा सर्वसाधारण तुम्हाला फिरवूनच दाखवतो काय काय आहे ते आंबे. आंब्याच्या झाडीमुळे फिरता येत नाही, असे आंबे लागलेले आहेत हे असे. हो, किती आंबे पडलेत पहा, इथे खाली पडलेले आहे, तो एक पडलेला आहे, इथे 2-3 पडलेले आहेत. ते वाजता आहेत ते ते डब्या असा लावलेला आहे, हवा आली की ते वाजत असतो. हे देशी जुगाड, हे पहा, हे असं बनवलेलं आहे. हे काय होतं, हे असा आवाज येतो. हे कसं वाघ रडल्यासारखा आवाज येल्यामुळे इकडे पक्षी थांबत नाही असं हे पहा. मग हे देशी जुगाड.
खाली खाली वाकून जावं लागते झाडामुळे. इकडं थोडं पाणी दिलेलं आहे. पहा. आंब्याचे झाड. हे भुईमुग सुकला आहे, आता पाणी द्यायला हवं आहे. खाली भुईमुग आहे, शाळू आहे, तिकडे कांदे, परत वांगी, लसूण असे अनेक प्रकार मिक्स करून लावलेले आहेत शेतामध्ये. ते आंबे आहेत, तिकडे समोर आंब्याचं झाड आहे. परत असे आंबे खूप लावलेले आहेत, आमराईच करून ठेवलेले अशी पूर्ण आहे. आता हे दिसत नसेल तुम्हाला, हे सगळे आंबे दिसतील. फणस हे अशा हाताने पकडण्यासारखे फणस वरती असे लागलेले आहेत. फणस असे फणस लागलेले आहेत. खालून पण पाहू शकता, समोर पपई पण दिसतील. तुम्हाला फक्त झाडच झाड दिसणार, आंब्याचे झाडं. आणि हे सर्व असे पूर्ण दोन्ही साईडला झाडे. पहा कसं दिसते गावचं शेती. पवनचक्की दिसते का? झाड येत नाही, पण ते कसं आले काय माहीत. आमच्या इकडे येत नाही नारळाचे झाडे. हे आंबा, हे पण आंबे.
उन्हाळी भुईमुगाची शेती प्लस कांदा प्लस शाळू आणि समोर आंबे, इकडे पण आंबे दिसतात पहा. असे वांग्याचे झाड, वांगी लागलेत, टमाटर, वांगी, परत पालक, पालकचे बी पकडलेलं आहे. हे पहा आंबे, आंबेच आंबे, आंबेच आंबे. आंबा बघा, हा आहे आमचा आंबा. हे पहा, हा आहे, हा बघा आंबा, असे आंबे लागलेत. हे आंबे, हे पहा आंबे, असे आंबे आहेत. झाड, आंब्याचं झाड.